आषाढी वद्य कामिका एकादशीच्या निमित्तानं नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज यांची कर्मभूमी तीर्थक्षेत्र नेवासा येथे बुधवारी 31 जुलै रोजी यात्रा भरत असल्यानं माऊलींच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांची गर्दी लक्षात घेता बुधवारी यात्रेच्या दिवशी वाहतूक इतर मार्गाने वळविण्यात येणार असल्याचा आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पत्रकाद्वारे काढला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी दिली आहे. पर्यायी मार्गाने वाहने कशी वळविण्यात येईल ते पुढीलप्रमाणे. श्रीरामपूरहून शेवगावकडे जाणारी वाहने श्रीरामपूर, टाकळीभान, नेवासा बुद्रुक, भालगाव, गोधेगाव, वाशिम टोका, नेवासा फाटा मार्गे शेवगावकडे जातील. तसेच शेवगावहून श्रीरामपूरकडे जाणारी वाहनेही नेवासा फाटा, प्रवरा संगम, सिद्धेश्वर मंदिर, गोधेगाव, भालगाव, नेवासा बुद्रुक मार्गे जातील. त्यानुसार वाहन चालकांनी आपली वाहने वरील मार्गे वळविण्यात यावे असं आवाहन करण्यात आलंय. दरम्यान नेवासा फाटा इथून नेवासा येथील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराकडे दर्शनासाठी येणाऱ्या वाहनांसाठी नेवासा कृषी उत्पन्न बाजार समिती प्रांगणात वाहन पार्किंग व्यवस्था करण्यात आली असून श्रीरामपूरकडून नेवासा येथे दर्शनासाठी येणाऱ्या वाहनांसाठी नेवासा बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात वाहन पार्किंग करण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी दिली असून वाहनधारकांनी वरील नियमांचं पालन करून सहकार्य करावे असं आवाहनही त्यांनी केलंय. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
नमस्कार. बुधवार दिनांक 31 जुलै 2024 रोजी कामिका एकादशीनिमित्त नेवासा स्थित जो उत्सव आहे, या उत्सवाच्या अनुषंगानं नेवासा पोलिसांकडून काही मार्गावरची वाहतूक वळवण्यात आलेली आहे. वळवण्यात आलेली वाहतूक आणि पार्किंगची व्यवस्था पुढीलप्रमाणे केलेली आहे. श्रीरामपूरकडून नेवासाकडे येणारी वाहतूक नेवासा बुद्रुक येथून भालगाव, प्रवरा टोका संगम आणि नेवासा फाटा, नेवासा फाट्याकडून श्रीरामपूरकडे जाणारी वाहतूक नेवासा फाट्यावरून प्रवरा संगम, टोका, भालगाव मार्गे वळवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी जे भक्त भाविक येणार आहेत त्यांच्या वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था पुढीलप्रमाणे करण्यात आलेली आहे. जे लोक नेवासा फाट्याकडून येणार आहेत त्यांच्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट समितीच्या ग्राउंडवरती पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे भाविक श्रीरामपूरकडून येणार आहेत त्यांच्यासाठी नेवासा बुद्रुक येथील मराठी शाळा या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे लोक राहुरी खुपटी रोडने येतील त्यांची देखील व्यवस्था ही खुपटी रोडवरती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मला जे स्थानिक नागरिक आहेत, रहिवासी आहेत, त्यांना असं सुचवायचं आहे की आपण 31 जुलै रोजी शक्यतोवर चारचाकी वाहनांचा वापर टाळावा, दुचाकी वाहनांचा वापर आपण जास्तीत जास्त करावा. या आव्हानास, विनंतीस आप सर्व नागरिक प्रतिसाद देतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.